डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. घोषणा दे, घोषणा. बस थांब.
भगवान वीर एकलव्य की, भगवान वीर एकलव्य की, छत्रपती शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय जिजाऊ, जय शिवराय. तसेच फुले शाहू आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. आपण अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन अगदी उत्साहामध्ये साजरा केला.
आनंदामध्ये साजरा केला, पण एक खूप मोठी शोकांतिका अशी की जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत असणारे आमचे विद्यार्थी मित्र हे बिना गणवेशाचे हा स्वातंत्र्य दिन त्यांना साजरा करावा लागला. ही खूप मोठी शोकांतिका आहे. या कुंभकर्णी झोपलेल्या सरकारला, या गेंड्याच्या कातडीच्या सरकारला आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, अर्धनग्न भीक मागो आंदोलनाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या या आंदोलनाचे तात्काळ तुम्ही दखल घ्यावी, तसेच वंचित राहिलेले विद्यार्थी यांना लवकरात लवकर तुम्ही गणवेश वाटप करावे, त्या विद्यार्थ्यांच्या मागण्या तुम्ही पूर्ण कराव्या. या मागणीसाठी आम्ही चार दिवस अगोदर एस डी एम कार्यालय कार्यालय भोकरदन, तहसील कार्यालय जाफराबाद, तसेच पंचायत समिती कार्यालय जाफराबाद, गट शिक्षणाधिकारी जाफराबाद यांना निवेदनामार्फत कळवलेलं आहे. त्यांनी आम्हाला पत्रही काढलं, पण त्या पत्रामध्ये असा कुठेही उल्लेख करण्यात आला नाही की आम्ही या तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करू म्हणून. ही खूप खूप मोठी शोकांतिका आहे. आपण एकविसव्या शतकामध्ये जगत असताना भारत विकसित देश आपण म्हणत असतो, पण खरंच सांगा, ज्या बालगोपालांच्या भरोशावर या देशाचं भविष्य अवलंबून आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या याच्यावर या देशाचं भविष्य अवलंबून आहे, त्या विद्यार्थ्यांना जर स्थानिक गोष्टींचा गोष्टींचा पुरवठा केला जात नसेल तर खरंच या शासनाचा आपण करेल तेवढा निषेध कमीच आहे. म्हणून आमच्या आंदोलनाची तात्काळ दखल घेत या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर या मूलभूत गरजा त्यांच्या पुरवल्या पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये लवकरच तारीख डिक्लेअर करून पुढचं आमचं आंदोलन हे दिलीप केसरकर शिक्षण मंत्री यांच्या शासकीय बंगल्यावर असणार आहे. याची दखल या शासनानं घेतली पाहिजे. जय जवान, जय किसान.
विद्यार्थ्यांना गणवेश मिळालाच पाहिजे. विद्यार्थ्यांना गणवेश मिळालाच पाहिजे.